खाजगीकरणाच्या तत्वावर कागल चेकपोस्ट नाक्याचं कामकाज सुरू झालंय. वाहनधारकांना नियमानुसार सर्व सुविधा देण्यासाठी संबंधित कंपनीला नोटीस पाठवली जाईल. तसंच चेकपोस्ट कायमचं बंद करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर कलमी कार्यक्रमात समावेश आहे, अशी माहिती परिवहन, बंदरे आणि गृह विभागाचे अप्पर सचिव संजय सेठी यांनी मुंबईत झालेल्या वाहतूकदारांच्या बैठकीत दिली. कागलमध्ये नव्यानं सुरू झालेलं खाजगी आरटीओ चेकपोस्ट आणि इतर प्रश्नांबाबत मुंबईत परिवहन विभागाचे अप्पर सचिव संजय सेठी यांच्यासोबत Kolhapur आतील वाहतूकदार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. कागल चेकपोस्टवर चुकीच्या पद्धतीनं वाहनाचं इन आणि आउट होत असल्याचं Kolhapur जिल्हा लॉरी ऑपरेटर असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव यांनी सांगितलं. या नाक्यावर अजूनही वाहनधारकांना मूलभूत सोयीसुविधा दिल्या जात नाहीत, त्याच सुविधांची पूर्तता करावी, रिकाम्या कमर्शियल वाहनांना वेगळी रांग करावी, वाहनांचं वजन करण्यासाठी काट्याचे पैसे घेऊ नयेत, जोपर्यंत सुविधा पुरवल्या जात नाहीत तोपर्यंत आरटीओ चेकपोस्ट बंद राहावं, अशा मागण्या वाहतूकदार संघटनेनं केल्या. जीएसटी लागू झाल्यानंतर सन दोन हजार सतरामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सर्व राज्यातील चेकपोस्ट बंद करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महाराष्ट्रातील सर्व आरटीओ चेकपोस्ट बंद व्हावीत, अशी मागणी सुभाष जाधव यांनी केली. दरम्यान कागल चेकपोस्ट नाक्यावर वाहतूकदारांना सुविधा देण्याबाबत संबंधित कंपनीला नोटीस दिली जाईल, असं संजय सेठी यांनी सांगितलं. तसंच महाराष्ट्रातील सर्व आरटीओ चेकपोस्ट बंद करण्याबाबत शासन सकारात्मक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमाच्या यादीमध्ये आरटीओ चेकपोस्टचा विषय घेतल्याचं सेठी यांनी स्पष्ट केलं. या बैठकीला आयुक्त विवेक भीमात्रावार, वाहतूकदार संघटनेचे वरिष्ठ उपाध्यक्ष रमण खोसला आणि वाहतूकदार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.